हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण सजुऱ्या बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. हे स्वच्छ रेशनचे तांदूळ आहेत, स्वच्छ नीट करून घेतलेले आहेत. आता आपण हे त्याच्यामध्ये पाणी टाकून आपण हे तांदूळ आपण चार ते पाच पाण्याने स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. हे तांदूळ आपण चार ते पाच पाण्याने धुवून झालेले आहेत. आता आपले आपण एक सुती कप कापड घेणार आहोत, त्याच्यावरती आपण हे तांदूळ असे हाताच्या साहाय्याने त्याच्यावरती सुकत घालणार आहोत. असे पसरवून घ्यायचे, पातळसर असे पसरवून घ्यायचे, म्हणजे पटकन आपले तांदूळ हे सुकले जातात. आपण हे तांदूळ चार तास सुकवून घेणार आहोत. त्याच्यानंतर सुकवून झाल्यानंतर आपण हे तांदूळ एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत आणि हे तांदूळ आता आपण गॅसवरती आपण स्लो गॅसवरती भाजून घेणार आहोत. त्यासाठी आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की आपण त्याच्यामध्ये हे तांदूळ घालून घे स्वच्छ धुवून सुकवून घेतलेले त्याच्यामध्ये आपण स्लो गॅसवरती आपण छान असे भाजून घेणार आहोत. आता आपले तांदूळ छान असे भाजून झालेले आहेत. आता आपण हे तांदूळ थंड हे तांदूळ थंड करण्यासाठी आपण एका ताटामध्ये ओतून घेणार आहोत. हे तांदूळ थंड झाले की आपण ते त्याला चिक्कीमधून बारीक असं दळून घेणार आहोत. दळून झाल्यानंतर आपण हे तांदूळ चाळून घेणार आहोत. आता आपण जे सजुरीच्या सारणा सारणासाठी जे तांदूळ घेतलेले आहेत त्याचं पीठ घेतलेलं आहे आपण दळून छान चाळून दोन वाट्या आपण त्याचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यासाठी आपण दोन वाट्याच गूळ घेतलेला आहे आणि आपण वरचं स्टफिंग बनवण्यासाठी दीड वाटी रवा, चवीनुसार मीठ, सारणासाठी वेलदोडे, आपण साटा घेतलेला आहे दोन चमचे आणि तेल. सुरुवातीला आपण सारण बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण एक परत घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण जो गूळ घेतलेला आहे त्याचं गुळवणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपण त्याच्यामध्ये गूळ घालून घेतलेला आहे. गूळ हाताच्या साहाय्याने छान असा मॅश करून घ्यायचा. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. जी वेलची पूड घेतलेली आहे ती वेलची पूड आपण एक चमचा त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि दोन वाट्या गूळ आहे त्याच्यासाठी आपण एक वाटी पाणी घेत एक वाटी पाणी घेतलेलं आहे. ते पाणी आपण त्याच्यामध्ये सर्व ओतून घेणार आहोत आणि त्याच्यामधला गूळ आपण हाताच्या साहाय्याने आपण गुळाचे खडे आहेत ते बारीक करून घेणार आहोत आणि त्याचं घट्टसर असं गुळवणी बनवून घेणार आहोत. जास्त पण पाणी नाही टाकायचं. आता आपलं गुळवणी बनवून तयार झालेलं आहे. आपण ते गाळून पण घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये जे तांदळाचं पीठ बनवून घेतलेलं आहे दोन वाट्या ते त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत.
ते पीठ आपलं त्याच्यामध्ये घालून झाल्यानंतर आपण ते पीठ त्याच्यामध्ये हाताच्या साहाय्याने आपण मिक्स करून घेणार आहोत सर्व. हे सुरुवातीला तुम्हाला पातळसर वाटतं, पण तांदूळचं पीठ हे नंतरनं फुगलं जातं. तुम्ही पाहू शकता हे किती पातळसर झालेलं आहे. आणि ज जसं आपण हे पीठ मळून घेतो तसं ते आपलं पीठ घट्टसर बनत जातं त्याचा डो. तुम्ही पाहू शकता कसा त्याचा घट्टसर असा डो झालेला आहे. तांदळाचं पीठ आपलं बनवून तयार झालेलं आहे. आपण हे रात्रभरासाठी भिजत ठेवणार आहोत. त्याच्यानंतर ना आपण आता वरचं स्टफिंग बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण दीड वाटी रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, दोन चमचे आपण साठा घेतलेला आहे, पोह्याचे दोन चमचे आपण तेल घेतलेलं आहे. हे सर्व आपण हाताच्या साहाय्याने त्याला सर्व आपण चोळून घेणार आहोत. हे सर्व मिक्स करून झाले की आपण आपण पाणी घेणार आहोत आणि पाण्याच्या साहाय्याने थोडं थोडं पाणी घालून आपण फक्त हा रवा आपण ओला करून घेणार आहोत. असं जास्त सर पातळ नाही, फक्त घट्टसर असं त्याला पाण्याचा थोडंसं थोडं शिंतोडा मारून आपण तो मळून घेणार आहोत. जास्त पण नाही पाणी घालायचं. तुम्ही पाहू शकता की आपण किती कमी पाणी वापरलेलं आहे. अजून थोडंसं पाणी वापरणार आहोत. साधारणपणे आपण अर्धी वाटी पाणी वापरलेलं आहे याच्यासाठी. तुम्ही पाहू शकता आपला घट्टसर असा डो बनवून झालेला आहे. आपण हा डो चार तासासाठी आपण साईडला भिजत ठेवणार आहोत. आपण जे सारण बनवून घेतलेलं आहे, रात्रभर भिजत ठेवलं होतं ते सारण आणि चार तास भिजवून घेतलेलं आपलं वरचं स्टफिंगसाठी रवा, आता आपण हे मिक्सरवरती बारीक करून घेणार आहोत. सुरुवातीला आपण जे वरचं स्टफिंग आहे त्यासाठी जो रवा चार तास भिजवून घेतलेला आहे तो रवा आपण मिक्सरच्या जारमध्ये घालून घेणार आहोत आणि त्याला असं मिक्सरवरती एक दोन मिनिट आपण फक्त फिरवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता की आपले छान असं रसं वरचं स्टफिंग झालेलं आहे. आता आपण परत मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि जे सारण आहे ते आपण फोडून ते पण मिक्सरवरती दोन मिनटासाठी आपण फिरवून घेणार आहोत. आता आपलं सारण पण बारीक करून झालेलं आहे. परत एकदा एकसारखं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता याचे छोटे छोटे असे पेढ्याच्या साईजचे आपण उंडे बनवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशा साईजचे उंडे बनवून घ्यायचे. आता आपले सर्व ते सारणाचे उंडे बनवून झालेले आहेत. आता आपण वरच्या आवरणाचे पण उंडे बनवून घेऊया. आता आपले हे दोन्ही पण बनवून झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये आपण हे सारण भरून घेणार आहोत. त्यासाठी आपण उंडा बनवून घेऊया. तुम्ही पाहू शकता की जे रव्याचं आपलं स्टफिंग आहे त्याची आपण अशी खोलसर अशी वाटी केलेली आहे. त्याच्यामध्ये हे सजुरीच्या सारण सारण बनवलेलं आहे आपण, ते त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि त्याचं त्याचा असा उंडा बनवून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व उंडे बनवून घेणार आहोत. आपण आता पोळपाट घेतलेला आहे, त्याच्यावरती आपण थोडीशी तांदळाची पिठी घेऊन आपण हे लाटून घेणार आहोत. छान अशी गोलसर आपण सजुरी लाटून घेणार आहोत. दोन्ही साईडनं हलके हलके हाताने आपण हे सजुरी लाटून घ्यायची. आता आपली सजुरी लाटून तयार झालेली आहे. आता आपण अजून एक सजुरी लाटून घेणार आहोत. त्यासाठी आपण तो उंडा हाताच्या साहाय्याने अगोदर थोडासा दाबून प्रेस करून घ्यायचा. त्याच्यानंतर हलक्या हाताने आपण सुरुवातीला लाटून घ्यायची. आता आपली सजुरी हे पण लाटून तयार झालेली आहे. आपण गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाले की आपण त्याच्यामध्ये ही सजुरी सोडून घेणार आहोत त्या तेलामध्ये. आणि छान अशी आपण थोडीशी सजुरी गोल गोल फिरवून अशी छान एकसारखी आपण पचवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपली सजुरी छान अशी टम्म अशी फुगलेली आहे. सजुरी पचण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, एक दोन मिनिट लागतात सजुरी पचण्यासाठी. आपली सजुरी आता तळून तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण आता उरलेल्या सजुऱ्या आहेत या पण या तेलामध्ये आपण तळून घेणार आहोत. आपण अजून एक सजुरी तळून पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपली सजुरी खूप छान अशी फुगलेली आहे. आता आपण ही सजुरी काढून घेणार आहोत. आता आपल्या गुळापासून सजुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत, पांढऱ्या शुभ्र. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.